गजानन महाराजांच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन जिल्हा प्रशासनाकडून स्वागत गणगणगणातबोतेचा जयघोष करत सातशे पन्नास किलोमीटरवरचा तेहतीस दिवसांचा प्रवास आणि पंचावन्न वर्षाच्या वारीची परंपरा असणाऱ्या गजानन महाराजांच्या पालखीचे आज मंगळवार रोजी सायंकाळी सोलापूर जिल्ह्यात आगमन होताच मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले जिल्हा प्रशासनाकडून अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांच्या हस्ते पुष्पवृष्टी करून गजानन महाराजांच्या पालखीचे स्वागत करण्यात आले ऊन वारा पाऊस अंगावर झेलत मुखात गणगण गणात बोतेचा जयघोष करत भक्तिभावाने व अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मार्गक्रमण करणाऱ्या पालखीचे आज उळे गावात मुक्काम असून पहाटे पाच वाजता ही पालखी सोलापूरकडे मार्गस्थ होणार आहे या पालखीच्या स्वागतासाठी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे माजी आमदार सिद्धाराम मेत्रे प्रांताधिकारी विठ्ठल उदमले पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ तहसीलदार किरण जमदाडे सुजित नरहरे कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर उळेगावचे सरपंच अंबिका कोळी उपसरपंच नेताजी खंडागळे गंगेवाडीचे सरपंच प्रशांत जाधव यांच्यासह हो कासेगाव परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वागत केले जिल्हा प्रशासनाकडून स्वागत करतात कशा पद्धतीची तयारी आहे आणि पांढरपूरसाठी पण काय नियोजन केले ते पण सांगा कालपासून त्या अंकड्या एका मंगलमय पावनमय भोळ्या भक्तीची सुरुवात झालेली आहे काल मुक्ताईची पालखी आज रावगावमध्ये निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आहे इथे धुळ्यामध्ये त्यांचं सगळ्यांचं जिल्हा प्रश्ना प्रशासनाच्या वतीनं आम्ही स्वागत केलेलं आहे सगळ्याच डिपार्टमेंटमार्फत खूप चांगली सुसज्ज आम्ही सगळी सुविधा आणि सर्व्हिसेस देण्याची कटिबद्ध आहोत आम्ही तयारी केलेली आहे आजच मी मुवेगावातही जाऊन आली तिथे शौचालय असेल पाणी सुविधा असेल मेडिकल आरोग्याच्या विषयाने मेडिकल किट असतील बाकीची स्वच्छता ह्या सगळ्या पद्धतीचं आम्ही नियोजन केलेलं आहे स्नानगृहापासून ते कचरा संकलनपर्यंत आपण सगळं केलेलं आहे रस्ते चांगले असू लागतील इनफॅक्ट मला वाटते आपल्या जे स्वयं स सहायता गट आहेत किंवा वॉलंटियर्स आहेत त्यांच्यामार्फत रांगोळी सारवण वगैरे सगळं त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे इनफॅक्ट उद्यापासून आम्ही सगळेच धर्मपुरीपासून सुरुवात करणार आहोत आणि प्रत्येक ठिकाणाची सूक्ष्म पद्धतीने आम्ही पाहणी करणार आहोत आणि त्या तिथे सगळ्या पद्धतीच्या सोयीसुद्धा उपलब्ध होतील ह्याची आम्ही काळजी घेणार आहोत आणि वारकऱ्यांसाठी ही वारी आ, एक फक्त बेसिक सर्व्हिसेसच नाही तर आम्हाला एक उत्सव म्हणून साजरी करायची आहे जे त्यांचं आम्ही नियोजन असेल आगमन असेल ते आम्ही कसं सणासारखं साजरं करणार आहोत हीच आमची तयारी आहे पंढरपूरमध्ये काय तयारी केली आणि कसं कारण जिल्ह्यामधला हा सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि तो कु... पंढरपूर मध्ये पण आम्ही ते सांगतो आहे की जिल्हा परिषद मार्फत असू दे का सी ओ नगर प पंचायत मार्फत असू दे तिथे शौचालय आहे त्याच्यानंतर स्नानगृह आहे चेंजिंग रूम जी जी आहे त्यांच्या आरोग्याची जी व्यवस्था आहे तीन ठिकाणी आपण महारोग्य शिबिर पण करतो आहे रस्ते आहेत निर्मीकरण आहे प्रत्येक मुक्काम आणि विसावाच्या ठिकाणी पण आपली जी उपचार केंद्रं असतील आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे हिरकणी कक्षा आहे हिरकणी कक्षामध्ये ज्या सुविधा द्यायच्या ते सॅनिटरी डिस्पोजल मशीन असेल सॅनिटरी पॅड्स असतील इतर अनुषंगिक बाबी असेल पाण्याच्या पाण्याचे टँकर असतील जेटिंग मशीन सक्षम मशीन त्याच्यानंतर व्हॉलंटियर्स आहेत कर्मचारी जे आपले आ, आ, स्वच्छता कर्मचारी आहे प्लास्टिक संकलन केंद्र आहे ह्या सगळ्या बाबी बेसिक बाबीत आम्ही कवर केलेल्या आहेत पण त्याच्या पुढे जाऊन आम्हाला नियोजन रोशनाई त्याच्यानंतर नो सुशोभीकरण प्रत्येक जसं मी म्हटलं की फक्त बेसिक सर्व सर्व्हिसेस देणं हा भाग नाही आहे आम्हाला उत्सव म्हणून हे सगळं काय कराल वारकऱ्यांना आणि भक्तांना हेच राहील की आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत आम्ही खूप आग्रही आहोत आम्ही नेहमी एका हक्केच्या अंतरावर आहोत तुमच्यापासून पण तुमच्याकडूनही आम्हाला तेवढीच साथ मिळाली तर आम्ही नक्कीच हे वारी खूप चांगली हरित वारी स्वच्छ वारी फिलांची वारी ह्या पद्धतीचा आम्ही सफल करून दाखवू थँक्यू